नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आपले पारंपरिक लोककला जीवन राहायला पाहिजे, पत्रकार भारत कवितके यांचे मत. आपल्या पारंपरिक लोककला जिवंत राहायला हव्यात असे मत मुंबई कांदिवली पश्चिम येथील पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांनी एका मुलाखतीत व्यक्त केले. सोमवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारत कवितके आपल्या मूळ गावी पंढरपूर येथे फेरफटका मारत असताना भीमा नदीच्या काठावर त्यांना एक वासुदेव भेटला. प्रथम अबोला धरलेल्या वयस्कर वासुदेवाला बोलके केले, माझी मुले खूप चांगली शिकून चांगल्या नोकऱ्या करत आहे, पण मला या पारंपरिक लोककलेची आवड आहे. मुले वासुदेव करू नका असे सांगतात, पण मी मात्र दुर्लक्ष करूनही पारंपरिक लोककला करतोच. तुमच्यासारखी हौशी लेखक विचारवंत मंडळी आवर्जून भेट घेतात आणि पारंपरिक लोककला गाणे गाऊन सादर करायला सांगतात. मी थोडा सुन्न मनाने त्याचा निरोप घेतला, पण जाताना तो म्हणाला, साहेब माझा बी पेपरात फोटो येणार. त्याच्या बोलण्यात आश्चर्य, नवल होते. मी हो म्हणालो आणि जड अंतकरणाने तिथून निघालो. पारंपरिक लोककला टिकण्यासाठी शासनाने सुद्धा यांना मानधन, कलेच्या स्पर्धा आयोजित कराव्यात, नाहीतर ही पारंपरिक लोककला जतन करणारी ही शेवटची पिढी म्हणावी लागेल.
येणे सोसे मन झाले हाव भरी, बोलावा विठ्ठला पाहावा विठ्ठला, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे.
हो हो येते.
येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी. परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही.
हा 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 चालतं. चाळीस सेकंद झाले, चाळीस सेकंद.
येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी.
चाळीस झाले. झाले.
बंधनापासून.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मुंबई.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.